सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी उपस्थित राहायचं आहे. सर्वांनी आमच्या कार्यक्रमाला अत्यंत चांगला प्रतिसाद दिला, याबद्दल मी शाळेतर्फे आणि शाळा व्यवस्थापन समितीतर्फे आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. परत एकदा सर्वांचे आभार.
उद्या सकाळी ठीक सात वाजता शालेय बक्षीस वितरण तसेच ध्वजारोहणाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गावकरी मंडळींनी आपल्या पाल्यांना बक्षीस वितरणामध्ये आणि भाषणांचा आस्वाद घेण्यासाठी वेळेवर हजर राहावे ही विनंती. धन्यवाद.
पुरुष मंडळींना विनंती आहे की
पुरुषांना विनंती आहे की आपण थांबा, महिलांना बाहेर जाऊ द्या. गेट जवळचे पुरुष असतील तर थोडं बाजूला थांबा.
महिला.
या कार्यक्रमाला महिलांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर भेटलेला आहे, त्याबद्दल मी सर्व महिला भगिनींचे खूप खूप आभार मानतो. असाच प्रतिसाद दरवर्षी आम्हाला मिळो आणि खरंच या कार्यक्रमाला सर्व मित्रपरिवारांचं देखील खूप सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांचं मी आभार मानतो. आणि खरं जर म्हणलं तर साऊंड सिस्टमचे आपले संचालक गोविंदराव वांडेकर, आपला गोविंदराव सोळंके, चुकी झाली बरं का, गोविंदराव सोळंके यांनी देखील दरवर्षीप्रमाणे गतवर्षी देखील आपली सिस्टीम आपल्या शाळेला दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि.